नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. सुंदर भजन ऐकणार आहोत तुमच्या आवडत्या चालीत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. या सद्गुरूच्या कृपेने चुकलं जन्म मरण, या सद्गुरूच्या कृपेने चुकलं जन्म मरण, सुखावल मन या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान, या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान. या सद्गुरूच्या कृपेने चुकलं जन्म मरण, या सद्गुरूच्या कृपेने चुकलं जन्म मरण, सुखावल मन या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान, या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान. मज सद्गुरु राया दिली दाखवून माया, जणू उद्धरली काया भवसागर तराया. मज सद्गुरु राया दिली दाखवून माया, जणू उद्धरली काया भवसागर तराया. ब्रह्ममायेचा खेळ हा सारा पाहिला नजरेन, ब्रह्ममायेचा खेळ हा सारा पाहिला नजरेन. या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान, या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान. या सद्गुरूच्या कृपेने चुकलं जन्म मरण, या सद्गुरूच्या कृपेने चुकलं जन्म मरण, सुखावल मन या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान, या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान. माझा सद्गुरु बाबा दिला मनावर ताबा, नको काशी आणि काबा इथे समोर उभा. माझा सद्गुरु बाबा दिला मनावर ताबा, नको काशी आणि काबा इथे समोर उभा. आता हा दिसला जिथे तिथेही उरला भरून, आता हा दिसला जिथे तिथेही उरला भरून. या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान, या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान.
या सद्गुरूच्या कृपेने चुकलं जन्म मरण. या सद्गुरूच्या कृपेने चुकलं जन्म मरण. सुखावलं मन या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान. या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान. तुम्ही संत जन ऐका, नका गमावू हा मोका. हा जन्म पुन्हा नाही असा भक्ती मार्ग सोपा. तुम्ही संत जन ऐका, नका गमावू हा मोका. हा जन्म पुन्हा नाही असा भक्ती मार्ग सोपा. या तेजाला घ्या चरणाशी शिकवा प्रेमान. या तेजाला घ्या चरणाशी शिकवा प्रेमान. या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान. या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान. या सद्गुरूच्या कृपेने चुकलं जन्म मरण. या सद्गुरूच्या कृपेने चुकलं जन्म मरण. सुखावलं मन या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान. या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान. या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.